गोदामाई प्रतिष्ठान नाशिक अंतर्गत गोदा स्वच्छता अभियान तब्बल 100वा आठवडा म्हणजेच शतक महोत्सव हा अत्यंत आनंदात, जल्लोषात आणि भव्य साजरा करण्यात आला. या शतक महोत्सव प्रसंगी आई गोदावरीची महापूजा, महाआरती देखील सर्व प्रमुख अतिथींच्या हस्ते जवळपास 150 गोदामाई सेवकांच्या साक्षीनं करण्यात आली. त्याबरोबरच आई गोदावरीची 100व्या आठवड्याअंतर्गत गोदा स्वच्छता अभियान देखील राबवण्यात आले. गोदामाई प्रतिष्ठान नाशिक कार्याध्यक्ष कुमारी सृष्टी देव आणि श्री आबासाहेब देव यांच्या अंतर्गत गेले 99 आठवडे अनेक सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम नाशिकमध्ये राबविण्यात आले. यावेळी देखील सुसाई हेल्थ केअर सर्व्हिसेस या ल्युपे डायग्नॉस्टिक लॅब या अंतर्गत आरोग्य शिबिरचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रम अंतर्गत गोदामाई पत्रावळी देखील दत्ता कोठावदे यांनी केली होती. कॅसिओवादक दिव्यांशू सिनकर यांनी गोदा संवर्धन गीत सादर केले. त्यामुळे शतक महोत्सव आणखीनच बहरला. शतक महोत्सव कार्यक्रम निमित्ताने प्रमुख मान्यवर चिन्मयदादा उदगीरकर, किरण भालेराव, आदिनाथ ढाकणे, राजेश डी पंडित आणि त्याचबरोबर कार्याध्यक्ष सृष्टी देव यांनी गोदा स्वच्छताबाबत जनजागृती केली आणि त्याचबरोबर आई गोदावरीचे पावित्र्य, सौंदर्य अबाधित राहील आणि जास्तीत जास्त नदी प्रदूषण मुक्त कशी होईल यावर भाष्य केले. तसेच गोदामाई प्रतिष्ठान नाशिकच्या संपूर्ण टीमच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सांगता गोदावरी नदी संवर्धनासाठी प्रतिज्ञा घेऊन आणि महाप्रसादाने करण्यात आली. वृत्त संकलन विभाग, आपला महाराष्ट्र, नाशिक.